नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. लक्ष्मी आली तुमच्या दारी, सुख समृद्धी व शांती घेऊन तुमच्या घरी. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. धनतेरस हा दिवाळीच्या सुरुवातीचा दिवस आहे, जो अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील तेराव्या चंद्र दिवशी साजरा केला जातो. धन म्हणजे संपत्ती आणि तेरस म्हणजे तेरावा दिवस. या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते, ज्यांना आरोग्य आणि औषधांचे देवता मानले जाते. येणाऱ्या अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला धनतेरस आहे. याला धनत्रयोदशी असेही म्हणतात. मित्रांनो, दिवाळीच्या दिवसांमध्ये धनत्रयोदशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते. असं मानलं जातं की या दिवशी केलेली कोणतीही खरेदी आणि उपाय खूप शुभ फल देतात. पण तुम्हाला माहिती आहे का की धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर प्रवेशद्वारावर एक विशिष्ट वस्तू ठेवल्याने तुमच्या घरात धन आणि समृद्धीचा ओघ सुरू होतो? आज आपण त्या एका शक्तिशाली उपाय आणि ती वस्तू ती योग्य प्रकारे कशी ठेवायची याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. ही वस्तू कोणती आहे आणि तिचे फायदे काय आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता थेट मुख्य विषयाकडे येऊया. चला तर मग सर्वात आधी आपण पाहूया धनतेरसचे महत्त्व. नंबर एक, या दिवशी सोने, चांदी किंवा नवीन भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे घरात संपत्ती आणि समृद्धी येते. नंबर दोन, भगवान धन्वंतरी जे समुद्रातून अमृताचा कलश घेऊन प्रगट झाली होती, त्यांची या दिवशी पूजा केली जाते. ते आयुर्वेद आणि आरोग्याचे जनक मानले जाते. नंबर तीन, धनतेरसच्या संध्याकाळी यमराजासाठी दिवा लावला जातो, ज्याला यमदीपदान म्हणतात. यामुळे अकाली मृत्यूपासून संरक्षण मिळते अशी श्रद्धा आहे. नंबर चार, घराची साफसफाई करून रोषणाई केली जाते, जी दिवाळीच्या स्वागताची तयारी दर्शवते. धनतेरस हा सण आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचा संदेश देतो. या दिवशी केल्या जाणाऱ्या काही विशेष गोष्टी. नंबर एक, भांडी खरेदी. विशेषतः पितळची भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते, कारण पितळ हे धन्वंतरी देवाला प्रिय आहे असे मानले जाते. नंबर दोन, गोमती चक्र. काही लोक धनतेरसच्या दिवशी गोमती चक्र खरेदी करतात आणि त्यांची पूजा करतात. असे मानले जाते की यामुळे घरात सुख समृद्धी येते. नंबर तीन, मीठ खरेदी. काही ठिकाणी या दिवशी मीठ खरेदी करणे शुभ मानले जाते, कारण मीठ हे नकारात्मक ऊर्जा दूर करते असे मानले जाते. नंबर चार, धनिया. धनतेरसच्या दिवशी धनियाची बी खरेदी करून ते लक्ष्मीला अर्पण करतात आणि नंतर ते घरात पेरतात. हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. धनतेरस हा सण केवळ खरेदी किंवा पूजेपुरता मर्यादित नसून तो आपल्या परंपरा, आरोग्य आणि समृद्धीच्या भावनांशी जोडलेला एक महत्त्वाचा उत्सव आहे. चला तर आपण जाणून घेऊया धनत्रयोदशीचे पूजेचा शुभ मुहूर्त. पूजेचा शुभ मुहूर्त अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवार रोजी संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत. प्रदोष काळ संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत.
वृषभ काळ संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून अकरा मिनिटांपर्यंत. तर हे झाले आपले पूजेचे शुभ मुहूर्त. चला तर पाहूया तो उपाय कोणता आहे आणि तो कसा करायचा. तर मित्रांनो, आपल्याला धनतेरसची पूजा संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत या दरम्यान करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर लगेच आपल्याला थेट प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला ठेवायची ती खास वस्तू म्हणजे कवड्या. होय मित्रांनो, या साध्या दिसणाऱ्या कवड्यांमध्ये अथांग सकारात्मक ऊर्जा आणि देवी लक्ष्मीला आणि धन आकर्षित करण्याची शक्ती असते. पण या कवड्या पूजेमध्ये कशा वापरायच्या आणि किती वापराव्यात? तुम्हाला पाच किंवा सात कवड्या घ्यायच्या आहेत. पिवळ्या कवड्या अधिक शुभ मानल्या जातात. ह्या कवड्या पूजेसाठी कशा तयार कराव्यात? धनत्रयोदशीच्या सकाळी या कवड्या गंगाजलाने किंवा शुद्ध पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर त्यांना हळद आणि कुंकू लावा. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा तुम्ही लक्ष्मी, कुबेर आणि धन्वंतरीची पूजा कराल तेव्हा या कवड्या पूजेमध्ये ठेवा आणि त्यांची विधिवत पूजा करा. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पूजा झाल्यानंतर या कवड्या कुठे ठेवायच्या? पूजा संपल्यानंतर या पूजित केलेल्या पाच किंवा सात कवड्या एका लाल रंगाच्या स्वच्छ कपड्यामध्ये बांधा. हा कपडा तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जिथून तुम्ही आत बाहेर करता उजव्या बाजूला आतून ठेवा. आणि इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे तुमचे समोरचे मेन गेट आहे लोखंडी, तिथे हा उपाय करायचा नाही आहे. हा उपाय तुम्हाला जिथून तुम्ही तुमच्या हॉल किंवा रूममध्ये प्रवेश करता त्या प्रवेशद्वारावर हा उपाय करायचा आहे. तुम्ही त्याला वरच्या बाजूला चिकटवू शकता किंवा एखाद्या लहान लाकडी स्टूलवर ठेवू शकता. महत्त्वाचं म्हणजे त्या कोणाच्याही थेट नजरेत येऊ नयेत. या कवड्या प्रवेशद्वाराजवळ ठेवण्याचे फायदे काय आहेत? या उपायाने देवी लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहते अशी धार्मिक मान्यता आहे आणि लक्ष्मीचा वास राहतो. कवड्या नकारात्मक ऊर्जा दूर करून घरात सकारात्मकता आणतात. तुमच्या घरात धन आणि धान्याची कधीच कमतरता भासत नाही. आर्थिक अडचणी दूर होतात. यामुळे घराचे काही छोटे मोठे वास्तुदोषही कमी होतात असे मानले जाते. तर मित्रांनो, धनत्रयोदशीचे या शुभ दिवशी हा छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय नक्की करून बघा. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद नक्कीच येईल. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.